आणि आम्हाला सगळ्यांना ऍक्च्युली आता भीती वाटतेय, कारण आमची डान्सची रिहर्सल <laughs> नाही झाली आहे.
काल आमची पहिल्यांदा भेट झाली सेटवरती हिच्या.
सेटवरती
आपण अंडरलाईन करूया की या हिरव्या साडीतल्या जमदाडे मॅडम आहेत, कारण खरंच नाही ओळखणार आहेत प्रेक्षक. खोली नऊवारी साडी.
ती प्रचंड बेधडक आहे आणि तसं असायला गट्स लागतात. आणि मी सेटवर आल्यानंतर मी ते सगळ्यांना सांगत होते की अरे ती कसली भारी आहे ती अशी.
सगळ्यात जास्त मला स्कॉलर वाटते हा. म्हणजे स्कूलमधली प्र- पहिली येणारी मुलगी असताना ही मला वाटते, कारण ती सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये एकदम अशी व्यवस्थित आहे. आम्ही असं
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सोनी मराठीची मंगळागौर साजरी करायला मी आली आहे आणि आपल्यासोबत आहे सोनी मराठीच्या सुंदर सुंदर अभिनेत्री. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्या जणींचं. कशा आहात?
Thank you. मस्त मस्त, कमाल.
मस्त. आम्ही सगळे छान, तुम्ही कशा आहात?
आम्ही पण एकदम मस्त आहोत आणि खूप अ, सुंदर दिसताय तुम्ही. तर सगळ्यात आधी ना एकमेकींना कॉम्प्लिमेंट करा.
आम्ही सकाळपासून तेच करतोय ऍक्च्युली, कारण सगळ्याच एवढ्या सुंदर दिसतात ना की मग अरे हिचं हिचं बघितलं का, हिच्या गळ्यातलं किती सुंदर दिसतंय, तिला साडी किती खुलून दिसते.
सगळ्यात खूपच गोड दिसतंय.
आमचं हेच चाललंय सकाळपासून.
तरी आता ऑन कॅमेरा आमच्यासाठी जर एखादी एखादी स्पेशल कॉम्प्लिमेंट झाली, म्हणजे काय होतं ना, आम्ही एकेका मालिकेच्या सेटवर जातो, पण सगळ्या मालिकांच्या अभिनेत्री आज एकत्र आल्या, तर हे बॉन्डिंग प्रेक्षकांना बघायला आवडेल.
हा.
ऍक्च्युली हाच खरा मुद्दा आहे की ना सगळे आपापल्या शूटमध्ये बिझी असतात आणि आम्ही आता पहिल्यांदा एकत्र आलोय आणि I think हे कॉम्बिनेशनच एकत्र पहिल्यांदा आलंय सगळं की आम्ही डान्स करणार आहोत आणि नाचणार आहोत वगैरे वगैरे.
हो हो.
तर दिसतायत तर सुंदरच सगळ्या. आणि आम-, आमचं असं झालंय की नाही यार वाईट असं काही बोलणं, आम्हालाही असं वाटलं होतं की यार हिचं हे छान दिसतंय का, तिचं ते छान दिसतंय का वगैरे, पण तसं काही नाही झालंय. सगळ्यांना सगळं आवडलं आणि आम्हाला सगळ्यांना ऍक्च्युली आता भीती वाटतेय कारण आमची डान्सची रिहर्सल <laughs> नाही झाली आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे असं जरा प्रे-, त्या प्रेशरमध्ये होत की नाही आपल्याला छान नाचायचंय आणि त्याची रिहर्सल व्हायला पाहिजे.
रिहर्सल करायची आहे.
फक्त छान दिसून नाही चालणार, तर छान डान्सही करावा लागेल.
हो, रिहर्सल पण
पण तुमच्या चौघींची मैत्री कधी झाली? म्हणजे आजच झाली की आधी भेटलाय, छान मैत्री वगैरे झाली आहे?
खूप वेगळे वेगळे कॉम्बिनेशन आहेत ऍक्च्युली.
वेगवेगळे.
चंद्रलेखाला आणि एतशाला मी खूप पूर्वीपासून ओळखते, आम्ही खूप जुन्या मैत्रिणी आहोत. जान्हवी माझी आत्ताच मैत्रीण झाली आहे, पण आमचा शे-, सेट जवळ जवळ असल्यामुळे आम्ही आता खूप छान मैत्रीण झालो. तुम्ही पाहिलं असेल तर तिच्या लग्नाच्या संगीतसाठी मी गेले होते, त्याच्यामुळे तेव्हा आम्ही एक छान बॉन्ड झालाय आमचा. सो असं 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 सगळं आहे सध्या.
हा. म्हणजे मी हिला कालच भेटलेली आहे फॉर The first time.
हो.
काल आमची पहिल्यांदा भेट झाली सेटवरती हिच्या.
सेटवरती माझ्या आम्ही रिहर्सलसाठी भेटलो होतो. जान्हवीशी मी अं, म्हणजे ओळखून आहे मी तिला, पण आमची कधी भेट नाही झालेली.
पहिल्यांदा.
पण असे एका ग्रुपमध्ये आम्ही आहोत आणि तिथे फक्त आम्ही मेसेजेस पाठवतो.
हा. म्हणजे म- मागच्या वेळी महासंगमला अ, ती नव्हती आली होती, पण आम्ही तिला इतके मिस करत होतो, भेटलोही नव्हतो. म्हणजे मी तिला भेटलेही नव्हते, पण आमचं ग्रुपवर चालू होतं. मग तिला आमच्या सगळ्या फोटोमध्ये तिला अशी एडिट केली होती की बाबा तू पण आहेस हो आमच्यामध्ये, इतकं.
सो न भेटता पण छान सॉफ्ट कॉर्नर एक असा गोड की हा आता आता भेटायला मिळेल असं वालं होतं <laughs> सकाळी.
माझा एक फोटो त्यांनी क्रॉप करून ठेवला. आणि शिवानीला मी अगेन खूप वर्षापासून ओळखते.
हो.
सो आता असं ॲक्च्युली मुलंही असती तर बरं झालं असतं, पण तो खूप मोठा सोहळा झाला असता ना.
हो ना. खूपच मोठा.
हो.
मग मग क्रेझी, मग ते वेडेपणाच झाला असता इकडे.
मग एक आठवडा वगैरे लागला असता आपल्याला अख्खं हे शूट.
किती मिस करताय तुमच्या तुमच्या हिरोंना तुम्ही?
अ, नाही, मी जेन्युअनली करते, म्हणजे सगळे असते ना तर अजून छान मजाही आली असती.
अजून छान मजा आली.
बट हा मंगळागौरमध्ये त्यांचं कायच काम.
काय काय.
<laughs>
जमदाडे मॅडमकडे आपण येऊया. म्हणजे असं पहिल्यांदा काहीतरी नटलं वगैरे, कारण आम्ही युनिफॉर्म मध्ये पाहतोय.
डेफिनेटली मला सुद्धा खूपच छान वाटतंय. म्हणजे मी सोड, चॅनलचे जे काही आलेत फॉर स्नेहल वगैरे, त्यांनी मला दोन मिनिटं ओळखलं नाही. आणि की, तू आहेस, मी ओळखलंच नाही तुला. <laughs> म्हटलं हो, मलाही असं झालं आरशात बघितल्यावरती की मी ही अशी दिसते, कारण सगळ्यांना आता तीन साडेतीन वर्ष झाले वर्दीतच बघायची सवय, एकदम रॉ लुक, आणि आज एकदम साज शृंगार वगैरे केलेला आहे मी.
ऑनेस्टली सांगू, सकाळी माझे तेच झालं. मला पटकन झालं की मी नाही पाहिलंय, म्हणजे मी नाही ओळखलं असं. नंतर कळलं अरे नाही नाही नाही, मी पाहिलंय, मी पाहिलंय. सो माझे तेच झालं सकाळी.
तर आपण आपण अंडरलाईन करूया की या हिरव्या साडीतल्या जमदाडे मॅडम आहेत, कारण खरंच नाही ओळखणार आहेत प्रेक्षक ना.
हो हो हो, मी P S I Seema Jamdade.
आणि आता आणि आता आपल्यामध्ये आपला रांगडागडी आलेला आहे प्राजक्ता.
Yes yes.
प्राजक्ता पण किती सुंदर दिसतेय.
अरे thank you, thank you. मला तुम्ही पण सगळ्या खूप छान दिसताय.
खरं तर मगाशी ना आम्ही तिचे व्हिज्युअल्स घेत होतो ना, तेव्हा तिने एक तिची स्टेप करून दाखवली नऊवारी साडी. कसं वाटतंय तुला नटून?
छान वाटतंय मला, मस्त वाटतंय, दिसतोय आपण वेगळं. रोज वेगळंच असतं, म्हणजे आपला लुकच वेगळा असतो आणि कधीतरी म्हणजे अं, हा एक साजच आहे स्त्रीचा शृंगार आहे की नाही का, नऊवारी साडी, त्यावर नथ आणि त्यावर चंद्रकोर. आणि हे काय काय सणाला भेटतं आम्हाला, प्रत्येक ह्याला वेगवेगळं असतं. आणि आज आणि ते पण सगळ्यांनाच आहे, सगळ्या लीडला आहे, सगळ्या खलनायिकाला आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि प्रसन्न वातावरण आहे, मस्त झालंय. असं कटाळा मला तर नाही आला की अरे यार का बास असं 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 चांगलं चाललंय एकदम. मी तर एक्सायटेड आहे, कधी डान्स येतोय, डान्स कवाचा होतोय ह्याचीच मला उत्सुकता आहे. बास.
तिलाही तिचंही तेच झालंय, तिलाही रिहर्सल करायची आहे बिचारीला कधीपासनं. ती म्हणते चला ना करूयात ना पटकन रिहर्सल, आता आहेत सगळे तर.
ते तिच्या सबकॉन्शियस मध्ये रिहर्सल.
का तर आम्हाला चांगला डान्स दाखवायचा आहे, जो की आम्हाला टाइम नाही, एकदाच प्रॅक्टिस केलीत आणि आम्हाला ना खूप छान डान्स दाखवायचा की तो म्हणजे प्रेक्षकांना आवडला पाहिजे.
डान्स करायचा आहे. हो हो.
म्हणून आमचं असं झालं की जर वेळ असेल तर त्यासाठी आम्ही करतो मेहनत. आणि
आणि ऍक्च्युली आमच्या कोरिओग्राफरनी खूप छान सेट पण केलाय डान्स, तर मग नुसतं छान छान दिसून पण कसं झालं ना, छान नाचलंही पाहिजे.
करेक्ट, बरोबर.
आणि आम्ही मगाशी पाहिली तुमची डान्स रिहर्सल, एकदम अ, म्हणजे सोनी मराठीच्या सगळ्या नायिका एकत्र नाचत होत्या ना, असं एकदम असं भारी वाटत होतं. पण आता तुमच्या सगळ्यांच्या मनात धाकधूक चालू आहे रिहर्सल बद्दल, तर एक छोटासा प्रश्न विचारते, पहिल्यांदा जेव्हा डान्स केला होता तेव्हा अशीच धाकधूक होती मनात, आपण शाळेत गॅदरिंगला वगैरे डान्स करतो तेव्हा?
हो हो, अगदी. अजूनही अजूनही कधी डान्स करायची अशी वेळ आली किंवा अगोदर पण काही सिक्वेन्स झालेले, धाकधूक तर होतेच. जोपर्यंत असं होत नाही की हा हा मला सगळं लक्षात आहे, तोपर्यंत ती धाकधूक नाहीच जात अजिबात. सो आताही तेच झालंय.
आता मगाशी म्हणाले तसं सगळ्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तेच चालू आहे की प्रॅक्टिस Practice practice.
तेच चाललंय.
<chuckles>
कोण बोलणार?
नाही, असंच आहे म्हणजे जो- जेवढी आम्ही तालीम करू तेवढी ती कमीच पडणार आहे, कारण आम्ही कालपर्यंत सगळेजण शूट करत होतो. सो आज आम्ही भेटलोय आणि त्यातून ऑनेस्टली सांगू तर असं कधीच होणार नाही की सात का आठ नायिका एकत्र एका दिवशी भेटल्यात, हे होणारच नाही. आमच्या एवढ्या बिझी शेड्यूल्समध्ये ते पॉसिबलच नाही. तर या महासंगमच्या निमित्तानेच आम्ही एकत्र आलेलो आहोत. सो मी सांगू तर मला शूट आणि डान्स म्हणजे मला बसून गप्पा मारायच्या त्या सगळ्यांशी.
आणि आमचं सिरियसनेस नाही की आम्हाला ना ऍक्च्युली टाइमपास करायची खूप इच्छा आहे की आम्हाला गप्पाच मारूया, फोटो काढू, रील करू वगैरे हे सगळं चाललंय.
हा, पण आम्हाला
पण आम्ही ते नाही करत. आम्ही ठरवून की नाही नाही आपण पहिले डान्सची रिहर्सल करू, मग नंतर सगळं करायला.
कारण कितीही आम्ही ठरवलं ना सगळ्यांनी तरी पर- शक्य होणार नाही. ह्यांचा सेट असतो ठाण्याला, ही तर नाशिकला असते, ह्यांचा माझा मढला, मी अंधेरीला.
मडला.
सो असं आम्ही सगळे पसरलेले आहोत.
पसर.
So परत असं कधी होणार नाही. सो आम्हाला झालं की तो बाजूला ठेवा, <laughs> मला गप्पा मारू द्या जरा. अशा नोटवरती मी आता काम करतोय. त्यामुळे म्हणजे माझ्या मनात तरी हे चाललेलं आहे. त्यामुळे धाकधूक अशी आहे की पटकन आपण हे जे डान्स आहे ना हे उरकून टाकू, म्हणजे आपण मग रिलॅक्स
मग गप्पा मारायला रिलॅक्स, निवांत, मनाला बरं वाटतं.
रिलॅक्स. म्हणजे एकदा सीन चालू झाले की आम्ही सगळे कसे जरा हा आपलं पीच आहे, आपलं ग्राउंड आहे, रिलॅक्स मग.
इथे पण थोडासा आता आपल्याला घेऊन येता येईल.
आणि मध्ये मध्ये मी जाऊन डिस्टर्ब केलं, छान गप्पाच मारायच्या मूडमध्ये होत्या या सगळ्या जणी. पण एक जाता जाता शेवटचा प्रश्न की वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत तुम्हा सगळ्यांचे, मालिकांचे विषय खूप वेगवेगळे आहे आणि आज एकत्र आलेत म्हणून विचारते की एखाद्या दुसऱ्या मालिकेतल्या अभिनेत्रीला एखादा गुण घ्यायचा आहे त्या कॅरेक्टरचा, तर काय असेल? तुझ्यापासून सुरुवात करूया. कोणा कुठल्या?
इथे आलो ते म्हणजे माझ्याकडे माईक पहिला येणार नाही, म्हणून आता तू मला इथे दिलास पहिला माईक. जान्हवीबद्दल मी सांगू शकेन की बॉडीगार्ड किंवा ह्या- ही पहिली गोष्ट म- सोनी मराठीने खूप अ, वेगळे विषय सगळे मांडलेले आहेत. बॉडीगार्ड झाला किंवा आता ह्यांची जी पुनर् ए आय आणि ऑल्सो दोन अ, भूतकाळ आणि असं म्हणजे काय म्हणतो यार शब्द, पुनर्जन्म असं टाईप्स, तो एक वेगळा विषय आहे. आपण कधीही मराठी चित अ, मालिकेमध्ये हे बघितलेलं नाही की एक पैलवान नायिका आहे आणि आपण दाखवतोय जसे scenes also and again lady inspector किंवा पी एस आय आपण जे म्हणतो ते.
नाही का?
आणि अ, म्हणता म्हणता माझंही म्हणेन की भावा बहिणीची गोष्ट ही जास्त आहे माझ्या सिरियलची. सो त्यामुळे खूप वेगळे विषय असल्या कारणाने सगळेजण खूप छान पद्धतीने ते निभावत आहेत. आणि जसं तिने म्हटलं जसं की काही जणांना मी पर्सनली ओळखते, काही जणांना मी पर्सनली नाही ओळखत. पण अ, जान्हवीचे सांगेन की तू खरंच खूप कमाल करतेस विथ that bodyguard also. आणि आता it is very difficult की आम्ही मुली असताना बॉडीगार्ड सारख्या दिसू, पण तरी सुद्धा तिने जो जे काही व्हॉइस मॉड्युलेशन किंवा जे काही तुमचं आहे ते तिने खूप उत्तम केलं. आणि आता अगेन तिचं लग्न झालंय, सो तिला ते परत as a lady, as a girl तिला ते सगळं कॅरी ऑन करायचंच आहे. शिवानीचं तर म्हणजे मी शिवानीला कधी बोललेली नसेल, पण शिवानीची मी खरं एक खूप मोठी फॅन आहे. म्हणजे मी तिला खूप आधीपासून बघते आणि मी तिच्याबरोबर कामही केलेलं आहे. तर ती ज्या पद्धतीने स्वतःला कॅरी करते ना, मला असं वाटतं की ही सॉर्टेड आहे ही. सो आम्हाला कधी वेळ नाही मिळाला असं बसून चिल टाकायला, पण लवकर काहीतरी मारू. हा, पण कधीतरी वेळ I think काढला पाहिजे मी आणि शिवानीने. प्राजक्ताविषयी मी सांगेन की अं, तिचं असं ना ते एक फर्स्ट स्टँडर्ड मध्ये आलेलं बाळ असतं, कसं आहे सगळं, असं तिच्या डोळ्यात एक चमक असते आणि ती चमक बघून ना मला माझी पहिली मालिका आठवते. मला असं वाटतं की हे सगळे प्रॉब्लेम्स आता मी पण गेलेली आहे, तर मला असं वाटतं की ही यातनं खूप मोठी व्हावी आणि पुढे जाऊन तिने जे काही फील्ड ती निवडेल त्यामध्ये तिचं तिने चिकाटीनं ते ती करेलच छान असं.
तिच्याबद्दल एक गोष्ट खरंच जेन्युइनली सांगावीशी वाटते की मी मी आत्ताच भेटली आहे तिला. आम्ही एक मागे एका प्रमोशनसाठी मी नाशिकला गेले तेव्हा मी हार्डली पंधरा वीस मिनिटं भेटले आणि आता मी तिला भेटतीये. पण ती प्रचंड बेधडक आहे आणि तसं असायला गट्स लागतात आणि ते नाही इझिली आपल्याला जमू शकत. आणि ती म्हणजे ती अशी, I still remember, me just आले ना सेटवर, मी सेटवर आल्यानंतर मी ते सगळ्यांना सांगत होते की अरे ती कसली भारी आहे ती. अशी वाटलं तरी आपण विचार करतो ना की विचारू नको विचारू, सांगू नको सांगू, तसं तिचं अजिबात नाही. तिच्या मनात आलं ते तोंडात आहे. त्याच्यामुळे ती ते फार भारी आहे, ते मला फारच आवडले.
खूपच कॅन्डिड आहे. म्हणजे आता आम्ही असं मी खूप ओपनली म्हणेन की आता काही थोडा का व- म्हणजे वर्षांनंतर असं होतं की आता हे बोलू का नको, पॉलिटिकली करेक्ट you know, पण ती खूपच कॅन्डिड आहे की मला जे वाटेल ते मी बोलेन. म्हणजे Aurangabad no filters, no filters. हो. आणि हि- हिला सुद्धा आता मी मग- मगाचपासून मी हिला बघते तर ही सगळ्यात जास्त मला स्कॉलर वाटते हा. म्हणजे स्कूलमधली प्र- पहिली येणारी मुलगी असताना ही मला वाटते, कारण ती सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये एकदम अशी व्यवस्थित आहे. आम्ही असं म्हणतो की अरे यार जेवण झालं यार, अरे असं आमचं थोडंसं बॉडी लँग्वेज, पण she is at it completely. So प्रत्येका we are all good, that's why we are here I guess.
कोणाला कौतुक करायचंय का कोणाचं? पण पण माझ्या या प्रश्नामुळे किती कौतुक ऐकायला मिळालं एकमेकींबद्दल. तर असंच छान छान कार्यक्रम घेऊन येत राहा, म्हणजे एकत्र गप्पा मारायला पुन्हा पुन्हा भेटू. खूप खूप thank you आणि शुभेच्छा.
Thank you. Thank you.